श्री श्रीपाद श्री वल्लभ हे कलियुगातील श्री दत्तात्रयांचे पहिले पूर्ण अवतार आहेत. श्री श्रीपाद श्री वल्लभ यांचा जन्म 1320 मध्ये भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी अर्थात श्री गणेश चतुर्थी दिवशी आंध्र प्रदेशातील pithapur येथे श्री अप्पल राजा आणि सौ सुमती यांच्या घरी झाला. त्यांनी मुलाचे नाव श्रीपाद ठेवले. श्रीपादांमध्ये सर्व दैवी वैशिष्ट्ये आणि अवकाशीय तेज होते. बालपणी श्रीपादांनी कोणतेही औपचारिक शिक्षण घेतले नाही. परंपरेनुसार त्यांना जानवे धारण करावे लागले. या समारंभाच्या क्षणापासून कोणतेही औपचारिक शिक्षण न घेता त्यांना सर्व शास्त्र ज्ञात झाले. हा केवळ एक निव्वळ दैवी चमत्कार होता. आई वडिलांच्या परवानगीने त्यांनी सर्व सांसारिक संबंधाचा त्याग करून काशी तीर्थासाठी आपले घर सोडले. श्रीपादांनी संपूर्ण भारत देश फिरून अनेक पवित्र स्थळांची यात्रा केली. या प्रवासात श्रीपादांनी अनेक आध्यात्मिक साधकांना आशीर्वाद दिले. तीर्थयात्रेनंतर श्रीपाद दक्षिण गोकर्ण, महाबळेश्वर आणि नंतर श्री शैल पर्वतावर गेले आणि तेथून ते कुरवपूर येथे आले आणि श्रीपादांनी आयुष्यभर येथेच वास्तव्य केले आणि या ठिकाणी अनेक चमत्कार केले. त्यांचे सर्व चमत्कार श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या नावाच्या ग्रंथात संकलित केले आहेत.
दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.